Dhananjay Munde यांचं मागच्या एक वर्षात अनेकांशी वाकडं झालं, पण ज्या व्यक्तीशी वाद होऊ नये अखेर वर्षाकाठी तेच झालं, ते म्हणजे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे. गुट्टेंनी भर स्टेजवरून मुंडेंना वॉर्निंगच दिली.
तुमचं माझं लागलंयच आता. तुम्ही चालू केले गंगाखेडमध्ये येऊन धनुभाऊ, पण एंड मी करणार आहे धनुभाऊ, एंड मी करीन. कुणाच्या स्टेजवर जाऊ शकतो धनुभाऊ, पण धनुभाऊ तुमचा निकालच लावीन, लक्षात ठेवा. हा.
रत्नाकर गुट्टे हे आता मुंडेंचे असे विरोधक झालेत ज्यांच्यामुळे होणारं नुकसान थेट धनंजय मुंडे यांना स्वतःच्या मतदारसंघात दिसणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकाच नाही तर विधानसभेला स्वतः धनंजय मुंडे यांचं सीट धोक्यात येईल इतकं बळ रत्नाकर गुट्टे राखून आहेत. पण गुट्टे विरुद्ध मुंडे वादाचा राजकीय इतिहास काय ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. रत्नाकर गुट्टे हे तसे पंकजा मुंडे यांना मानणारे, त्यांच्या जवळचे नेते समजले जातात. पण ज्यावेळी धनंजय मुंडे यांच्या बहिणीचं लग्न झालं त्यानंतर सुरू झाला तो खरा वाद. दोन हजार चौदा साली रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून मधुसूदन केंद्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण केंद्रे हे विजयी झाले, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर उभे होते. आता केंद्रे हे धनंजय मुंडे यांचे मेहुणे आहेत, त्यामुळे स्वाभाविकच धनंजय मुंडे हे केंद्रे यांना निवडणुकीत मदत करत असावेत असा समज गुट्टे यांचा झाला आणि दोघांमधला संघर्ष वाढत गेला. त्यातच दुसरी बाजू आणि महत्त्वाची बाजू म्हणजे परळी, बीड, गंगाखेड, परभणी या शहरांमध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालतात, त्यावरनं दोघांमध्ये वाद आहेत, दोघांचंही जमत नाही. त्या तिकडे गंगाखेडमध्ये धनंजय मुंडे यांचे केंद्रे हे मेहुणे आहेत, तर परळीमध्ये रत्नाकर गुट्टे यांची सासरवाडी आहे. गुट्टे यांची पहिली पत्नी sudamatigutte. sudamatigutte यांचं परळीमध्ये मोठं समाजकार्य आहे, त्यांच्या मागे मोठा मतदार वर्ग आहे. ग्राउंड लेवलवर त्यांनी चांगलं काम केलं असल्याचं बोललं जातं. त्यामुळेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत sudamatigutte यांनी sharad pawar आंच्या राष्ट्रवादीकडे तिकिटाची मागणी केली होती. परळीतून धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी त्या इच्छुक होत्या. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे पुत्र सुनील गुट्टे देखील इच्छुक होते. पण काही राजकीय अभ्यासक असं म्हणतात की sudamatigutte यांना sharad pawar आंनी उमेदवारी दिली असती तर धनंजय मुंडे यांचा पराभव झाला असता. गुट्टे यांनी मुंडेंचा पराभव केला असता, पण त्यांना तिकीटच मिळालं नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत केंद्रे हे गंगाखेडचे आमदार राहिले. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला गुट्टे यांनी रासपमध्ये म्हणजेच महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाजवादी पक्षाकडनं निवडणूक लढवली होती. विशेष म्हणजे त्यांनी त्यावेळी जेलमधनं ही निवडणूक लढवली होती. परभणीच्या जेलमध्ये असताना गुट्टे हे केंद्रे यांचा पराभव करून विजयी झाले. इकडे गुट्टे आणि जानकर यांच्यात चांगलं जमतं, त्यामुळे जानकर यांनी महायुतीसोबत युती करून दोन हजार चोवीसला परभणीतून लोकसभेची निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. पण पुढे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत रासपची युती तुटली, पण तरीही गुट्टे यांनी महायुतीतनं रासपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि पुन्हा एकदा गंगाखेडमधनं ते निवडून आले. आता नगर परिषदेच्या निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून धनंजय मुंडे यांनी गंगाखेडमध्ये सभा घेतली आणि गुट्टे यांच्यावर जोरदार टीका केली. त्यानंतर गुट्टे यांनी आपल्या सभेतून थेट वॉर्निंगच दिली. मुंडे यांचं भय्यूजी महाराज यांच्याशी थेट कनेक्शन, धनंजय मुंडे यांच्या हत्येचा कट रचल्याची गोष्ट आणि परळीबाबत गुट्टे यांनी इशारा दिला. त्यामुळे दोघांमधला वाद आणखीनच ताणला गेलाय. या वादामुळे यापुढे धनंजय मुंडे हे निवडणूक लढवतील त्यावेळी रत्नाकर गुट्टे हे सुदामती गुट्टे यांना तिकीट मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू शकतात, असा इशाराही त्यांनी सभेतनं दिलाय. याचाच परिणाम हा दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीवर दिसू शकतो. गुट्टे यांनी परळीत लक्ष घातल्यास धनंजय मुंडे यांना स्वतःच्याच बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे आता या सगळ्या प्रकाराला धनंजय मुंडे कसं सामोरं जातात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांना रत्नाकर गुट्टे हे जड जातील का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.